नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुण्यातील बाल पुस्तक जत्रेमध्ये आता आपण आलेलो आहोत आणि कालच या जत्रेचं उद्घाटन झालं आणि त्या उद्घाटनाचा आपण जे समारंभ आहे तो संपूर्ण पाहिला. आता जाऊयात हे प्रदर्शन बघायला. आतमध्ये मी काय काय आहे आणि पालकांनी आणि मुलांनी नक्की काय काय बघावं, त्यांना बघण्यासारखं काय काय आहे ते बघण्यासाठी चला जाऊयात या प्रदर्शनामध्ये.
बिंदास सोड, खाली सोडा.
या ठिकाणी सर्व छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्यांचं स्टॉल्स आहेत. पवनपुत्र हनुमान आपल्याला बघता येईल. लहान मुलांसाठी आवश्यक असलेल्या सर्व म्हणजे हे बघा, चरित्र स्मरण छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्याच्यावर आहे. त्याचप्रमाणे खारुताईचं जंगल येसाजी कंक कामठे यांच्यावरचं आहे. अशी वेगवेगळी पुस्तकं या ठिकाणी आपण बघू शकतो. मागे दिसतं काय आहे? हे काय आहे?
हे भारतातील पुराण काळापासून स्वातंत्र्यपूर्व काळापर्यंतच्या कर्तृत्ववान महिलांची गाथा आहे. याच्यामध्ये एक दोन पानांमध्ये सर्वांना समजेल अशी त्यांची माहिती दिलेली आहे. बऱ्यापैकी महिला कदाचित मोठ्या माणसांना सुद्धा माहिती नसतील, अशा महिलांचं कर्तृत्व याच्यामध्ये रेखाटलं गेलेलं आहे, चरित्र.
मित्रांनो, हा जो 16 नंबरचा स्टॉल आहे, हा 16 नंबरच्या स्टॉलवर सुद्धा आपण बघतोय वसंत बंधारा, त्याचप्रमाणे शिवछत्रपती, आगळे जंगल, संख्यांच्या गोष्टी, अशा विविध लहान मुलांसाठीच्या त्यांना समजेल अशा भाषेत तयार केलेले गेलेले अनेक पुस्तक आहेत, ते या ठिकाणी आपण खरेदी करू शकणार आहात. नुसतं मराठीच नाही तर इंग्रजी माध्यमांच्या मुलांसाठी सुद्धा या ठिकाणी विविध पुस्तकं आहेत. त्यांच्या साठीच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण बघणार आहोत. अनेक भाषांमधली पुस्तकं म्हणजे मराठी आहे, हिंदी आहे, इंग्रजी आहे, अनेक पुस्तकं आपल्याला लहान मुलांसाठी या जत्रेमध्ये अवेलेबल आहेत. या ठिकाणी सुद्धा अनेक मराठी पुस्तकं आहेत, इंग्रजी पुस्तकं आहेत, वेगवेगळ्या स्टोरी आहेत. आणि आपण या एक्झिबिशनमध्ये, या जत्रेमध्ये कॉमिक्ससुद्धा आपण आतमध्ये घेऊ शकता. डायमंड पब्लिकेशनचा हा स्टॉल नंबर 17 आहे. विद्यार्थ्यांना सायन्स संदर्भातली माहिती जी आपण या ठिकाणी बघतोय त्या एक चांगल्या अट्रॅक्टिव्ह पद्धतीने हे सर्व हे आहे. आपलं हृदय, हृदय कसं वर्क करतं, त्याच्यामध्ये काय काय असतं हे या ठिकाणी आपण बघतोय. आपला डोळा कसा वर्क करतो याचीसुद्धा माहिती या ठिकाणी आपण घेऊ शकता. मुलांना एक चांगल्या खेळणीच्या माध्यमातून, खेळाच्या माध्यमातून सायन्स शिकवलं जातं. घे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं संपूर्ण आयुष्य या ठिकाणी मांडले. वयाच्या 12व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ, त्यानंतर पुरंदरचं पहिलं युद्ध, यासारख्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आपण या ठिकाणी बघू शकतो. या ठिकाणी आपलं नाव पहिले सांगा.
माझं नाव अनिरुद्ध आहे. मी मावळा आहे, इतिहास शिकवणारी खेळणी बनवणाऱ्या संस्थेतर्फे आहे.
ओके,
तुम्ही इथे पाहाल तर हे स्वराज्य योद्ध्यांचं दालन आहे.
बर,
इतिहासात पहिल्यांदाच आपल्याला काय होतं, शिवछत्रपती म्हटलं की दाढी मोठी असलेले 50 वर्षाचेच महाराज दाखवले जातात.
दाखवतात.
आणि जे भूमिका साकारतात ती मंडळी पण अतिशय पोक्त झाल्यावरच महाराजांचे रोल करतात.
बरोबर.
इथे पहिल्यांदाच आम्ही शिवछत्रपतींनी कोणकोणत्या वयात कोणकोणत्या आव्हानांचा सामना केला हे दाखवायचा प्रयत्न करतोय.
हां, बर,
अगदी 12 वर्षाची असताना स्वराज्य प्रस्थापना, दाढी पण नाहीये अजून आलेली, अशा वेळी पुरंदरचं युद्ध, जावळी स्वराज्यात घेतली त्यावेळी महाराज 26 वर्षाचे आहेत फक्त.
हो,
26व्याच वर्षीच महाराजांनी नेव्ही सुरू केली आहे.
ओके,
अफजलाला संपवलं त्यावेळी महाराज 29 वर्षाचे आहेत. आता अफजल वधाचे चित्रपट डोळ्यापुढे आणा, एका तरी चित्रपटात शिवछत्रपती 29 वर्षाचे कवडे दाखवलेत का?
बरं,
नाही.
मुळीच नाही.
सो असे महाराजांची वेगवेगळी रूपं. तुम्ही त्या बाजूला बघितलं तर शिवछत्रपतींसाठी लढलेले राजघराणी कोणती होती? आता हे आदिलशहाचे हवालदार होते, यांचं नाव होतं बापूजी. किती जणांना माहिती आहेत बापूजी? यांनी 3 वेळा सिंहगड स्वराज्यात घेतला होता तानाजींच्या आधी. मग हा त्यांचा मोठा मुलगा नारायणराव सुरतेची संपत्ती वाचवताना सर्वोच्च बलिदान दिलं होतं. चिमणाजी आणि बाळाजी यांनी महाराजांना लाल महालाच्या वेळी आत नेलं होतं. हे देशपांडे झाले, आता जेधे सुरू झालेत. इकडे जेधे कुटुंब आहे. हे जेध्यांचे सासरे बाजी पासलकर. आपण जिथे उभे आहोत इथून 25 किलोमीटरवरती झालेल्या युद्धात वयाच्या 65 वर्षी या माणसाने देह ठेवला. त्यांचा नातू म्हणजे सर्जेराव जेधे, सर्जेराव जेधे कान्होजींचा मुलगा, परत नागोजी जेधे ह्यांचा मुलगा. अशा 3-3 4-4 पिढ्या स्वराज्यासाठी लढले. हे असे जेधे कुटुंब. आता शिवछत्रपतींच्या पंचाग्नींमधले म्हणजे महाराजांच्या आत्मचरित्रात्मक ग्रंथात ज्यांचा उल्लेख माझे पंचाग्नी असा केलाय ते हे 5. आपल्याला तानाजी माहिती असतील, कमळोजी माहिती आहेत का, रामजी माहिती आहेत का? इथून 20 किलोमीटरवर रामजींचं घर आहे वेळूला. दिलेर खानाविरुद्ध लढताना 700 जणांना घेऊन 20,000च्या सैन्याला हरवलं होतं यांनी. इकडे आलात तर तुम्हाला येसाजीराव कंक दिसतील. हजारी मनसबदार असलेला माणूस 1 लाखाच्या पायदळाचा प्रमुख झाला. हे पायदळ प्रमुख होते. आणि मग इकडे आपण एक मोठा मनगडातून जळमट येणारे नाहीत, राग आला की हिरवे पडणारे नाहीत, आपले सुपर हिरो हे होते. मग आम्ही इथे एक फोटो बूथ केलंय, इथे उभा राहिलात तर तुम्हाला सगळ्या स्वराज्य योद्ध्यांच्या मध्ये आपला फोटो काढून घेता येईल.
मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर जाणून घ्यायचा असेल तर हा एक वेगळ्या पद्धतीने आपल्यासमोर मांडलेला आहे, आपल्यासमोर दाखवलेला आहे. आणि हे घेण्यासाठी या ठिकाणी ह्याची माहिती जाणून घेण्यासाठी अनेक जे बालभारती किशोर मुलांचे लाडके मासिक जे आहे ते या ठिकाणी आहे, जे दिवाळी अंक आणि वार्षिक वर्गणी यासाठी जे आपल्याला उपलब्ध आहे ते या ठिकाणी आपण बघू शकणार आहोत. कोणते कोणते किशोर मासिक जे आहेत होती हे सर्व दरवर्षी प्रकाशित झालेले हे जे मासिक आहे ते आपण या ठिकाणी बघू शकणार आहोत. मित्रांनो, हा भाषा फाउंडेशनचा 70 नंबरचा स्टॉल आहे. या ठिकाणी सुद्धा विविध पुस्तकं जी आहेत ही आपण बघू शकणार आहोत.